नव्या जन्माची नवीन नवलाई, तू ये ग ये, ये ग ये बाई, तू ये ग ये, ये ग ये बाई.
तू ये ग ये ये बाई.
तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. घे तुझा तुला अवकाश, घे मुक्त मोकळा श्वास.
मानसीचा जो प्रयोग चालला आहे तो लग्नापूर्वीच्या कुटुंबाला, लग्नानंतरच्या कुटुंबाला, नेक्स्ट जनरेशन नातवंड पतवंडांना काही संस्कार देण्याची प्रशिक्षणही चाललेली आहेत.
ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
नामदार श्री Chandrakant Patil, ज्यांना आपण सर्वच जण प्रेमाने दादा म्हणतो, एक पालक या नात्याने मुलींसाठी काय करायला हवं हे सतत काहीतरी त्यांच्या डोक्यात घोळत होतं आणि त्यातून विचार आला की शरीर स्वास्थ्यासाठी आपण काही करू शकतो का?
तू मला न मी ग तुला, बांधू हातांचा ग झुला.
1.5-1.75 वर्षात आत्ता कोथरूड आणि कर्वेनगर विभागामध्ये 30 ते 31 योग वर्ग चालतात.
बाई, गाऊ आकाशाची अ आई.